नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा नव्याने वेंडर लिस्टमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये वेंडर लिस्टमध्ये कोणत्या दोन कंपन्या नवीन ॲड झालेल्या आहेत, या कंपन्या कशा आहेत, या कंपन्याचा कोटा किती आहे, किती जणांनी सिलेक्शन केले आहेत किंवा आता सध्या या कंपन्या लिस्टमध्ये आहेत का, या सर्व गोष्टी संदर्भात चर्चा करणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व अशाच प्रकारच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्याला दिवसा 8 घंटे सिंचन करणे सोपे व्हावे यासाठी कुसुम योजनेप्रमाणेच आता मागेल त्याला सौर पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्याला सोलारचे वितरण केले जात आहे. आता या योजनेमध्ये ज्या काही शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले होते असे शेतकरी कंपनी निवडण्यासाठी वेटिंगवरती होते. लिस्टमध्ये कंपन्या नसल्यामुळे बरेच सारे शेतकरी अजूनही वेटिंगवरती आहेत. आपण मागील काही दिवसापासून पाहत आलो की एक दोन कंपन्या लिस्टमध्ये येत आहेत, एक दिवसामध्येच कंपन्याचा कोटा पूर्ण होतो किंवा काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल त्याच्याबद्दल माहिती मिळाली नाही, त्याच्यामुळे का होईना या कंपन्या एका दिवसातच लिस्टमधून जात आहेत. त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहेत, शेतकरी चिंतेत आहेत. बरेच सारे शेतकरी अजूनही असे आहेत की ज्यांना ही कंपन्या निवडता आल्या नाही किंवा निवड करायच्या आधीच या कंपन्या या लिस्टच्या बाहेर गेलेल्या आहेत. शेतकरी मित्रांनो, आपण पाहिले होते की काल परवाच तीन कंपन्या ज्या काही या लिस्टमध्ये पुन्हा आलेल्या होत्या व या कंपन्याचे देखील हेच झाले की एका दिवसामध्ये या कंपन्या या लिस्टमधून गायब झाल्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, काल रात्री देखील या लिस्टमध्ये अजून दोन कंपन्या नवीन ॲड झाल्या, म्हणजे ज्या काही कुसुममध्ये कार्यरत होत्या अशा दोन कंपन्या अजूनही लिस्टमध्ये काल रात्री आल्या होत्या. त्यामध्ये ओसवाल असेल व राईट वॉटर असेल. आता यामध्ये शेतकरी मित्रांनो, ह्या दोन कंपन्या या लिस्टमध्ये आल्या. शेतकऱ्यांना प्रश्न एक तर सुरुवातीला असा असतो की आता कंपनी लिस्टमध्ये आली का शेतकरी या कंपनीबद्दल माहिती घेऊसपर्यंत की कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी निवडावी अशी माहिती गोळा करूस तर या कंपन्या लिस्टमधून जात आहेत. आता शेतकरी मित्रांनो, सध्या जर ज्या शेतकऱ्यांना लिस्टमध्ये राईट वॉटर ओसवालचा पंप दिसत असेल अशा शेतकऱ्यांना तरी माझे सांगणं आहे की शेतकऱ्यांनी डोळे झाकून ओसवालची निवड करावी, कारण ओसवाल हा सोलार पंपमधला एक चांगला ब्रँड आहे, चांगली कंपनी आहे, जिने कुसुममध्ये देखील चांगल्या प्रकारे काम केले आहे व नामांकित अशी कंपनी ही ओसवाल आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी ओसवालची निवड करावी. परंतु शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे काही जे मेसेज आलेले आहेत की ओसवाल कंपनी काल रात्रीच आली व रात्रीपासूनच बऱ्याच शेतकऱ्यांना ओसवाल कंपनी ही दिसत नाही. मग आता ओसवालचा कोठा संपला आहे की काही अदर टेक्निकल कारणामुळे ही कंपनी या लिस्टमधून गेली, याच्याबद्दल आम्ही देखील माहिती गोळा करत आहोत, त्याची माहिती देखील आपल्याला पुरवणार आहोत. त्यासोबतच ओसवालचा जो काही ऑलरेडी बसवलेला पंप आहे, हा पंप कसा आहे, पाणी किती मारतो याचे देखील व्हिडिओ आपण आज संध्याकाळपर्यंत आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळेल. त्यानंतर जी काय दुसरी कंपनी आहे राईट वॉटर, शेतकरी मित्रांनो, राईट वॉटर जी काही कंपनी आहे या कंपनीने कुसुम योजनेमध्ये देखील बरेच सारे काम केलेले आहे. परंतु राईट वॉटरचे जे काय आहे बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांची अशी अडचण आहे की राईट वॉटर जे आहे वेगवेगळ्या कंपनीचे कंट्रोलर मोटर जे काय आहे वेगवेगळे देत आहे. त्यामुळे शेतकरी संभ्रमात आहे, शेतकऱ्याला निवड करू वाटत नाही. कारण शेतकऱ्याला वाटतं सर्व्हिस जर भेटायला पाहिजे तर जो काय सोलार पंप निवडतो तो सहसा एकाच कंपनीचे मटेरियल पाहिजे किंवा दोन कंपनीचे असले तरी चालतील, परंतु मटेरियल हे चांगले पाहिजे. परंतु राईट वॉटरबद्दल तशी अद्यापही चांगली स्पष्टीकरणासह माहिती मिळाली नाही. राईट वॉटरबद्दल देखील आपण आपल्या चॅनलवरती आज संध्याकाळपर्यंत चांगल्या प्रकारे माहिती टाकू. त्यामुळे चॅनलला आधी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ओसवाल व राईट वॉटर या दोन्ही देखील कंपन्याबद्दल माहिती पाहायला मिळेल. आता ज्या शेतकऱ्यांना सध्या वेंडर लिस्टमध्ये या दोन कंपन्या दिसत आहेत अशा शेतकऱ्यांना खरंच एक सांगणे आहे की तुम्हाला जर ओसवाल सध्या स्थितीमध्ये जर लिस्टमध्ये दिसत असेल तर तुम्ही ओसवालची निवड डोळे झाकून करावी, कारण ओसवाल ही एक चांगली कंपनी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना फायदा होईल. नामांकित कंपनी असल्यामुळे देखील तुम्हाला सर्व्हिस देखील चांगली मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच नवनवीन अपडेट लवकरात लवकर पाहण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आमच्या व्हॉट्सअप चॅनलला देखील जाऊन जॉईन व्हा, फॉलो करा. त्यासोबतच व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.